अवधूता येई बा.
दिगंबरा येई बाधता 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 अवधूता येई बा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति तत्त्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यमचलं सर्वादि साक्षिभूतं
भवातीतं त्रिगुणरहितं
सद्गुरुस्तं नमामि. नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म.
श्रुती हुआ.
माझा का थोडक्यामध्ये सांगितलं की सुपात्र जे आहे त्याच्या अंगी दयामया शांती राहते, परमेश्वराचं स्मरण करते आणि सर्वतोपरी तो सुपात्राचं जे लक्षण राहते ते सर्वाभूती त्याचे दयाभाव राहते त्याचा. हे सांगितलं थोडक्यात त्यात.
काय जपधारी संत सोंग दिमाग धाविती जगाते, व्यसनाचा छंद बहुत तो कुपात्र सत्य जाणा.
माझा कुपात्राचं लक्षण सांगू लागले. जे कुपात्री लोक आहात तर ते वेशधारी सोंगधारी आहात. साधूचा वेश घेतात, जगाला सोंग दाखवतात, डंबाचार दाखवितात आणि त्यांची स्वार्थ बुद्धी राहते. हे कुपात्राचं लक्षण आहे.
नाना वेश दाविते भोळ्या भाळ्याशी भोंदिती, गांजा मद धूम्रपान करीते, मादक द्रव्ये सेविती स्वच्छंदी.
माझा या ठिकाणी काय करतात ते साधू वेश तर राहते त्यांना, कपाळात टिळा राहते, साधूचा वेश राहते, गांजा ओढतात, भाळ्या भोळ्या लोकाला भोंदतात, फसवितात आणि त्याला ते आपल्या वाचाळ वाणीनं आपलंसं करून घेतात. असं ते कुपात्राचं लक्षण आहे.
आयशा कुपात्राशी देता दान, शतगुण दारिद्र्य जात्या लागून, म्हणून विचार करून दान द्यावा सत्पात्राशी.
मग अशा कुपात्राला दान दिलं तर मग आपल्याला अधपात्राला जावं लागते. म्हणून अशा कुपात्रेला दान देऊ नये, सत्पात्राला दान देवावं. कालच्या त्या भागामध्ये सांगितलं बाबा की अन्नदान आहे ते सर्वाभूती द्यावं, परंतु ज्यावेळेस आपण पैसा अडका धन दिले देतात त्यावेळेला पात्र बघून द्यावा, तर मग ते दान देते वेळेस सुपात्राला द्यावा म्हणजे.
प्रथम आहार दान त्याचे सांगतो प्रमाण, सर्व शास्त्री प्रसिद्ध पूर्ण महिमा जग प्रसिद्ध.
आता त्या ठिकाणी आहार म्हणजे भोजन, शिजलेल्या स्वयंपाकाचं अन्नाचं भोजन जे प्राप्त होते त्याला आहार म्हणतात. म्हणजे पोटापुरतं लागेल तेवढं देणं. त्याच्याविषयी सांगतो तुला, ऐक म्हणजे.
श्लोक आहे. गज रथ भूषेते भूमिदान अभयकुल पवित्र कोटी कन्या प्रदान कनक रजित पात्र सागर नभोवती समतुल्य अन्नदान सम.
याच्यामध्ये अन्नदान समतुल्य म्हणजे त्याच्या समान आहे. म्हणजे जसं की आता बापली कन्या द्यायचं असेल तर कन्या सुशील घराणा आहे का, संस्कृत घराणा आहे का, खानदानी घराणा आहे का, मग आपल्या आपल्या वंशाळी बघून कन्या असं आपण बघून देतात. त्यावेळेस तसंच अभियान मग आपण हे गजदान देणं, हातीदान, गज म्हणजे हाती दान देणे, आसो म्हणजे घोडे दान देणे, सोनं दान देणे, कनक म्हणजे सोनं दान देणे.
14 दान.
14 दान होते. या 14 दानापैकी जे धनामध्ये जे मोडतात ते दान देणे म्हणजे ते जसं कन्या जसं कुळ बघून देतात तसं त्या साधूचं सात्विकता बघून देणे जरुरी आहे. आणि आहार जे आहे ते सर्व आपुती द्यायला पाहिजे, म्हणजे ते अन्न आहे ते.
अशा प्रकारे 14 दान या सर्वात उत्तम अन्नदान. अन्नदानाचे महात्म्य पूर्ण न कळे हरिहरे ब्रह्मादिका.
माझा या ठिकाणी या सगळ्या 14 दानापैकी उत्तम दान असेल ते काय असेल तर अन्नदान आहे. अन्नदान एवढं उत्तम काही नाही का, तर याला काय पात्रापात्राची शोध करायची गरज नाही. भुकेल्याला दान अन्न पाणी देणं हे सोपं दान आहे, सर्व उत्तम बी आहे म्हणजे. म्हणून कानच तृप्ती होईना पण जेवल्यानं तृप्ती होते. काही द्या तुम्ही नको म्हणत नाही, पण जेवण पोट भरल्यावर नको म्हणते, त्यांना हात लावते. म्हणून हे सर्व उत्तम दान हे आहे म्हणजे.
अन्न सर्वाभूती द्यावे हिरण पात्र पाहुनी वेचावे, ऐसा विचारे वर्तन करावे नाही तरी अधोगती पया.
अन्न आहे ते सर्वाभूती द्यावे आणि हिरण्य आहे ते पात्र पाहून द्यावे, नाहीतर अधोगतीला जावं लागते. हिरण्यमध्ये 14 दान येतात, जसं की भूमिदान येते, घोडे दान येत, गज म्हणजे हाती दान येतात, सोनं, हिरे, माणिक, मोती, त्या ठिकाणी पैसा, अडका, धन दिले, हे जे सर्व आहे हे बाकी अन्नदान सोडून याच्यामध्ये भोजन आहार सोडून त्याच्यामध्ये येतात.
पैसा
म्हणून त्याला पात्र पाहून दिलं पाहिजे म्हणजे.
अन्न द्यावे सर्वाभूती पात्र मिळे दैवगती, ज्याचे भागे उदया पावती पात्र मिळेल भाग्यानुसारे.
मग अन्न द्यावे सर्वाभूती पात्र मिळे देव होते. आपल्या जर भाग्यामध्ये असेल तर काय सांगू कोणी अशी देव देव जेवून जाईल, काय सांगता येईल, सत्पात्र जेवून जाईल. म्हणून अन्न देते वेळेस त्याच्यात काही अनुमान न करता सर्वाभूती अन्नदान देवावे, दैवगतीने पात्राची प्राप्ती आपल्याला होते. म्हणजे
दुसरे विद्यादान त्याचे सांगतो प्रमाण, श्रोते व्हावे सावधान मन एकाग्र करोनिया.
आता ते दुसरं जे आहे ते विद्यादान आहे. त्या विद्यादानाचे प्रमाण सांगतो म्हणजे सावध होऊन ऐक बापा म्हणजे.
जीवाचा तोडावया भवपासे सद्गुरु विद्यादान देते शिष्यास, त्या दानाचा महिमा विशेष तुझ प्रते सांगतो.
आता या जीवाच्या मागे लागलेले जे अविद्या माया आहे आणि या जीवाच्या मागे लागलेला भोवपास तोडण्यासाठी सद्गुरू काय करतात शिष्याला तर जीवाच्या उद्धाराचं ज्ञान देतात म्हणजे. ऐक बापा म्हणजे हे ज्ञान.
सांगो पराची.
मग याच्यामध्ये दोन प्रकार, एक आवरचं ज्ञान आहे आणि एक पराचं ज्ञान आहे. मग आता आधी तुला आवराचं ज्ञान सांगतो म्हणजे पराचं नंतर सांगतो, ऐक म्हणजे.
कर्मकांड उपदेशते उपासनाकांड आचरून दाविते ज्ञानकांड अनुभवती शिष्या लागे जाना.
हे आवराचं जे ज्ञान आहे त्याच्यामध्ये कर्मकांड, उपासनाकांड, ज्ञानकांड हे शिष्याला सांगतात बा अमुक अमुक अभिषेक कर, अमुक अमुक पूजा कर, अमुक अमुक क्षेत्र आहे, अमुक अमुक तीर्थाला जाय, अमुक व्रत कर, असं हे जे कर्मकांड आहे हे आवराचं ज्ञान आहे. आणि याच्यामध्ये बाबा शनीची साडेसाती आहे, राहूची बाधा आहे, नवग्रहादी बाधा आहे किंवा ग्रहदोष आहे, शांती शांती करावं लागते. त्या सगळ्या गोष्टीसाठी जे कर्मकांड करायला होतात हा ते आवराचं ज्ञान आहे, म्हणजे अलीकडचं ज्ञान आहे. म्हणजे
तत्वज्ञान पिंडदान वेदांत नाना शास्त्र आणि सिद्धांत ऋषी मुनीचे अनेक मत अर्थासह उपदेशतीय.
मग त्या ठिकाणी सर्व सांगतात पिंडदान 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 करणं, मृत्यू झाल्याच्या नंतर आपण ते संस्कार करतो, अग्नीची पूजा करतो, सूर्याची पूजा करतो, हार भूमीची पूजा करतो, जलाची पूजा करतो. मग हे जे जे काही सांगतात ऋषी मुनी सरकार तपस्वी याच्यामध्ये बी असणारे हे सुद्धा ते सांगतात कर्मकांड. हे सर्व कांड आहे, याच्यानं पुण्य प्राप्त होते, थोडंफार जीवाला सुखाची प्राप्ती होते, परंतु जीवाची उद्धरणाची प्राप्ती होत नाही, जीव उधरत नाही या ज्ञान या कर्मकांडानं, म्हणून याला आवराचं ज्ञान असं म्हणलेलं आहे.
षडचक्र भेदिती 21,601 जपा गणती इडा पिंगळा सुषमा दाविती मार्ग उन्मनीचा.
काही याच्या पलीकडे जाऊन आत्मज्ञान शिकवतात, आत्मज्ञान देतात. विडा पिंगळा मा सुषुम्ना हे दोन जे आपण श्वास घेतो सोडतो, ही इडा पिंगळा आणि या दोघांच्या मध्ये आहे ते सुषुम्ना नाडी आहे. आणि याचं कर्म भेदन करणं, जीवाला ब्रह्मांडामध्ये मधून ठेवणं, उतरणं, काळाला गटू द्यायचं नाही. आणि या श्वास आत्मज्ञान या हे एवढं जरी ज्ञान प्राप्त झालं तर यानं काय प्राप्त होते, तर यानं एक महती प्राप्त होते, याने काय थोडा चमत्कार साधता येते, चमत्कार करता येते, सिद्ध वाचा होते, गुप्त प्रगट होता येते, सर्व काही हे ठीक होईल, एवढं करता यानं प्राप्त होते या ज्ञानानं. परंतु जीवाचा उद्धार होत नाही, म्हणून या ज्ञानाला आवराचं ज्ञान म्हणलेलं आहे.
रेचक कुंभक पूर्वक आणि त्राटक त्राटक सोम सोम विवेक.